मित्रांनो, हे स्वामी समर्थ दूध शीतकरण केंद्र शेळवे येथील आहे. मित्रांनो, आज सकाळी हे 7 वाजून 25 मिनिटांनी सुरू झालेले आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता, यामध्ये अशी केमिस्ट्री लॅब आहे. फॅट व SNF check केला जातो मित्रांनो दुधाचा. अशा पद्धतीने या ठिकाणी प्रोसेस सुरू असते मित्रांनो. या ठिकाणी फॅट SNF check केला जातो मित्रांनो. आपण पाहत आहात, हे स्वामी समर्थ दूध शीतकरण केंद्र शेळवे, जुना पंढरपूर पुणे पालखी मार्गावरती आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता, हे बल्क टँक आहेत. यामध्ये दूध कलेक्ट केले जाते मित्रांनो. अशा पद्धतीने या ठिकाणाहून दूध, म्हशीचे दूध व गाईचे दूध वेगळे होते मित्रांनो. मित्रांनो, अशा पद्धतीने ही प्रोसेस सुरू असते. हे समाधान बनसोडे आहेत मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणाहून दुधाची अशा पद्धतीने काळजी घेतली जाते. दूध यातून खाली बल्क टँकला जात असताना आपण पाहू शकता, हे अतिशय काळजी घेऊन त्या ठिकाणी ते दूध बल्क टँकमध्ये सोडले जाते मित्रांनो. जागोजागी याची काळजी घेऊन आपण पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने ही प्रोसेस सुरू असते. मित्रांनो, हे स्वामी समर्थ दूध शीतकरण केंद्र शेळवे, जुना पंढरपूर पुणे रस्त्यावरती आहे मित्रांनो. अशा पद्धतीने हे कामकाज सुरू असते. या ठिकाणी या दूध कॅन्डातून दूध ओतले जाते मित्रांनो आणि या ठिकाणाहून ते म्हशीचे दूध व गाईचे दूध वेगळे होते आणि या टँकमध्ये जाते मित्रांनो. आपण पाहत आहात की टँक आहे, बल्क टँक. मित्रांनो, ह्या अशा पद्धतीने काळजी घेऊन हे सगळी प्रोसेस चालू असते मित्रांनो. अतिशय दूध ओतताना या ठिकाणी पांढरे कापड लावलेले आहे. कचरा किंवा घाण याच्यामध्ये जाऊ नये याची अतिशय काळजी घेतली जाते मित्रांनो.
ते कामगार आहेत तो ते वास घेतात.
हे मित्रांनो, आपण पाहू शकता, ही लॅब आहे. SNP व फॅट चेक केला जातो. हे धर्मराज लोकरे आहेत, दूध उत्पादक व चेअरमन आहेत त्या दूध संस्थेचे. मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने हे दिवसभर कामकाज चालू असते मित्रांनो. हे सकाळच्या सत्रातील कामकाज आहे मित्रांनो. 7 वाजून 25 मिनिटांनी सुरू झालेले कामकाज.
मित्रांनो, हे दूध शीतकरण केंद्र 5 एप्रिल 2024 रोजी शेतकऱ्यांच्या सेवेसाठी सुरू झालेले आहे मित्रांनो. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या दूध शीतकरणाचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात येते मित्रांनो. आपण पाहू शकता, अशा पद्धतीने हे दिवसभर कामकाज सुरू असते. पिकअपद्वारे दूध या ठिकाणी दूध शीतकरणा केंद्रामध्ये येते मित्रांनो. हे बल्क टँक आहेत मित्रांनो. हे केमिस्ट पाटील साहेब आहेत. पाटील साहेब केमिस्ट आहेत मित्रांनो. हे दुधाचे फॅट आणि SNF check करतात व मित्रांनो, राहुल पाटील येत आहेत या ठिकाणी मित्रांनो. अशा पद्धतीने दिवसभराचे कामकाज सुरू असते मित्रांनो. या ठिकाणी असे यामध्ये दुधाचे कॅन या ठिकाणी ओतले जाते. तिथं कापड लावलेले आहे. अतिशय काळजी घेतली जाते, कुठल्याही पद्धतीची घाण किंवा कचरा जाऊ नये अशा पद्धतीने ही काळजी घेतात मित्रांनो. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या दूध शेतकरी केंद्राचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात येत आहे मित्रांनो.